ताज्या घडामोडी पाहिजेत तर मग आपल्या सी चोवीस तास या यूट्यूब चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवरती क्लिक करायला विसरू नका. उन्हाळा आलाय, गरमी जाणवायला लागली आहे, पण चिंता नको. इलेक्ट्रॉनिक वस्तूंच्या खरेदीसाठी एकच विश्वसनीय नाव, साईराम इलेक्ट्रॉनिक्स अँड बॅटरीज. आम्ही घेऊन आलोय कडक उन्हाळ्यातील थंडा थंडा कूल कूल इलेक्ट्रॉनिक वस्तूंची नवीन range. Sairam electronics and batteries, खरेदी विक्री संघ, व्यापारी संकुल, Nagar Manmad road, Rahuri. Saidham hospital test tube baby centre.
Namaste, me doctor Sonali Mane, Saidham hospital, Rahuri, वंध्यत्व तज्ज्ञ व एम्ब्रिओलॉजिस्ट तज्ज्ञ. आपल्या इथे I V एफबद्दल अत्याधुनिक उपचार पद्धती उपलब्ध आहे. तर त्यामध्ये I V F, I C S I, embryo donation, egg freezing, sperm freezing तसेच सरोगसी माताबद्दल सल्ला पण आपल्या इथे दिला जातो. आपल्या इथे हमखास गुण ये येण्यासाठी प्रयत्न केले जातात.
साईधाम हॉस्पिटल, लॅप्रोस्कोपिक सेंटर आणि test baby centre.
Court area, Bhagyashree हॉटेलच्या पाठीमागे, राहुरी. राहुरी तालुक्यातील वांबोरी या ठिकाणी सकल हिंदू समाजाच्या वतीनं जम्मू काश्मीर येथील पहलगाम इथे घडलेल्या घटनेचा तीव्र निषेध व्यक्त करण्यात आला. यावेळी ग्रामस्थांनी तीव्र घोषणाबाजी करून परिसर दणाणून सोडला होता. तसेच या घटनेमधील मृतांना श्रद्धांजली अर्पण करण्यात आली आहे. जम्मू काश्मीर येथील पहलगाम इथे बावीस एप्रिल रोजी पर्यटकांवरती काही दहशतवाद्यांनी भ्याड हल्ला केला. सदर हल्ल्याचा राहुरी तालुक्यातील वांबोरी येथील समस्त हिंदू समाजाच्या वतीनं तीव्र शब्दात निषेध व्यक्त करण्यात आला. जम्मू काश्मीर येथील पहलगाम इथे पर्यटकांवरती केलेल्या भ्याड दहशतवादी हल्ल्यामधील दहशतवादी संघटनांवरती तसेच त्यांना पोसणाऱ्या व्यक्तींचा नायनाट करण्यात यावा, तसेच सदरच्या दहशतवादी संघटना तसेच त्यांना पोसणाऱ्या भारताविरोधी शक्तींवरती त्वरित लष्करी कारवाई करून त्यांचा कायमस्वरूपी बंदोबस्त करण्यात यावा अशी मागणी ग्रामस्थांनी केली आहे. यावेळी शेकडो ग्रामस्थांनी एकत्र येऊन पाकिस्तानच्या ध्वजाला पायाखाली तुडवलाय. तसेच मोठ्या प्रमाणात घोषणाबाजी करून परिसर दणाणून सोडला.
सर्व हिंदू बांधवांना माझा जय श्रीराम. आज वांबोरी या ठिकाणी अखंड हिंदू समाज वांबोरीतर्फे बावीस एप्रिल रोजी पहलगाम येथे जो हिंदूंवर भ्याड हल्ला करण्यात आला त्याचा निषेध व्यक्त करण्यात आला. जसे ते जिहाद्यांनी तुमचा धर्म विचारून तुम्ही हिंदू आहात का कोण अशा पद्धतीने त्यांना मारण्यात आले, तसे भारतातील सर्व तमाम हिंदू बांधवांनी जर ठरवले तर या जिहाद्यांना यांचा धर्म विचारायची गरज नाही पडणार आणि यांच्यावर आर्थिक बहिष्कार टाकला जाईल, याची या सर्व जिहाद्यांनी नोंद घ्यावी. तसंच आमचं भारत सरकारवर पूर्णपणे विश्वास आहे का पाकिस्तानला या घटनेचे सडसड उत्तर देण्यात येईल. जय हिंद, जय भारत.
मनोज साळवेसह सतीश फुलसौंदर, सी चोवीस तास, राहुरी. ताज्या घडामोडी पाहण्यासाठी सी चोवीस तास या यूट्यूब चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवरती क्लिक करायला विसरू नका.